स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण सात व आठ ऑगस्ट रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. आंतरराष्ट्रीय सौर गठबंधन I S एचा एकशे सातवा सदस्य देश कोणता बनला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मॉल्डोवा. हा प्रश्न डिटेलमध्ये पाहू. मॉल्डोवा हा देश अधिकृतपणे I S एचा एकशे सातवा सदस्य देश बनला आहे. मॉल्डोवाने दोन हजार तेवीसमध्ये I S एमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये अधिकृतपणे एकशे सातवा सदस्य देश बनला. यामुळे आता सौर ऊर्जेच्या विकासासाठी मॉल्डोवाला तांत्रिक आणि आर्थिक मदत मिळेल. I S एबद्दल डिटेलमध्ये समजून घेऊ. I S A म्हणजे इंटरनॅशनल सोलर अलायन्स. ही एक अशी संघटना आहे जी सौर ऊर्जेच्या वापरासाठी सहकार्य करते. याची स्थापना तीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी पॅरिस, फ्रान्समध्ये कॉप एकवीस जागतिक हवामान परिषदेदरम्यान झाली होती. संस्थापक देश आहेत भारत आणि फ्रान्स. मुख्यालय भारतात गुरुग्राम, हरियाणा येथे आहे. महासंचालक आहेत आशिष खन्ना. सदस्य देश आहेत एकशे सात आणि मॉल्डोवा हा एकशे सातवा सदस्य बनला आहे. याचा उद्देश आहे सौर ऊर्जेचा वापर वाढवून जागतिक हवामान बदलाला तोंड देणे. भारत हा I S एचा संस्थापक सदस्य असून दोन हजार चोवीस ते दोन हजार सव्वीस या कालावधीसाठी I S एच्या अध्यक्षपदी निवडला गेला आहे, तर उपाध्यक्षपदी फ्रान्स देशाची निवड झाली आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. आंतरराष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेत महिला भालाफेक प्रकारात सुवर्णपदक जिंकणारी भारतीय महिला खेळाडूचं नाव काय आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अनुराणी. स्पष्टीकरण समजून घेऊ. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये पोलंड येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेत महिलांच्या भालाफेक प्रकारात भारताच्या अनुराणीने सुवर्णपदक पटकावले आहे. तिने यंदाच्या हंगामातल्या सर्वोत्तम अशा बासष्ट पॉईंट एकोणसाठ मीटर अंतरावर भाला फेकला. या विजयामुळे अनुराणीला जगातल्या सर्वोत्तम महिला खेळाडूंमध्ये स्थान मिळाले आहे. तसेच दोन हजार पंचवीस वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपसाठी तिची पात्रतेची शक्यताही वाढली आहे. ओके, प्रश्न तिसरा. राष्ट्रीय हातमाग दिवस, नॅशनल हँडलूम डे, दरवर्षी कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे सात ऑगस्ट. स्पष्टीकरण समजून घेऊ.
राष्ट्रीय हातमाग दिवस दरवर्षी सात ऑगस्टला साजरा केला जातो. हा दिवस दोन हजार पंधरा पासून दरवर्षी साजरा केला जात आहे. दोन हजार पंचवीसमध्ये अकरावा हातमाग दिवस साजरा करण्यात आला. सात ऑगस्ट हा दिवस निवडण्यामागे कारण म्हणजे एकोणीसशे पाच मध्ये याच दिवशी बंगाल विभाजनाविरोधात स्वदेशी आंदोलनाची सुरुवात झाली होती. या दिवसाचं उद्दिष्ट हातमाग उद्योगाला प्रोत्साहन देणे, पारंपरिक विणकाम कौशल्य जपणे आणि रोजगार निर्मिती करणे आहे. पहिला कार्यक्रम चेन्नई येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाला होता. हातमाग हा भारताच्या सांस्कृतिक वारसाचा आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा आधार आहे. याच निमित्ताने केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंग यांनी दिल्लीत संत कबीर हातमाग पुरस्कार आणि राष्ट्रीय हातमाग पुरस्कार प्रदान केले, ज्यामध्ये सोलापूरच्या राजेंद्र सुदर्शन अंकम यांना संत कबीर हातमाग पुरस्कार मिळाला आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. अलीकडेच गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेला परीक्षा पे चर्चा कार्यक्रमाची सुरुवात कधी झाली होती? योग्य उत्तर आहे दोन हजार अठरा. डिटेलमध्ये समजून घेऊ. परीक्षा पे चर्चा हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुढाकाराने सोळा फेब्रुवारी दोन हजार अठरा साली सुरू झालेला कार्यक्रम आहे, जो पहिल्यांदा दिल्लीच्या तालकटोरा स्टेडियम येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात मोदी हे विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांशी संवाद साधून परीक्षा तणाव कमी करण्यासाठी मार्गदर्शन करतात. दोन हजार पंचवीस मधील आठव्या संस्करणात माय गव्हर्नमेंट प्लॅटफॉर्मवर एका महिन्यात तीन पॉईंट त्रेपन्न कोटी लोकांनी नोंदणी केली. या विक्रमी सहभागामुळे एका महिन्यात सर्वाधिक वैध नोंदणी या प्रकारात परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाला गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मिळाला आहे. याशिवाय हा कार्यक्रम देशभरातून आणि परदेशातून एकवीस कोटींहून अधिक लोकांनी ऑनलाईन व टीव्हीद्वारे पाहिला, ज्यामुळे त्याची लोकप्रियता अधिकच अधोरेखित झाली आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा. मुलींना उच्च शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी निजुत मोयना टू पॉईंट झिरो योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आसाम. स्पष्टीकरण समजून घेऊ. आसाम राज्याचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांनी आसाम गुवाहाटी येथे निजुत मोयना टू पॉईंट झिरो योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश मुलींना उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहन देणे, त्यांना आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देणे आणि बालविवाह पूर्णपणे थांबवणे हा आहे. या योजनेअंतर्गत उच्च माध्यमिक प्रथम वर्ष विद्यार्थिनीला दहा हजार रुपये वार्षिक, पदवीधर विद्यार्थिनीला बारा हजार पाचशे वार्षिक, तर पदवीनंतर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीला पंचवीस हजार रुपये वार्षिक आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. तसेच दोन हजार सव्वीस पर्यंत बालविवाह निर्मूलनाचे लक्ष्य ठेवून हा उपक्रम राबवण्यात येत आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. M S Swaminathan the Man Who Fed India या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे प्रियंबदा जयकुमार. डिटेलमध्ये समजून घेऊ. M S Swaminathan the Man Who Fed India हे पुस्तक प्रियंबदा जयकुमार यांनी लिहिले आहे. हे पुस्तक भारताच्या हरित क्रांतीचे जनक स्वामीनाथन यांच्या जीवनावर आणि कार्यावर आधारित आहे.
हे पुस्तक हार्पर कॉलिन्स या प्रसिद्ध प्रकाशन संस्थेद्वारे प्रकाशित झाले आहे. स्वामीनाथन यांनी भारताला अन्नधान्य उत्पादनात आत्मनिर्भर बनवण्यासाठी मोठे योगदान दिले आहे. सात व नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली येथे एम एस स्वामीनाथन यांच्या शंभरावा जन्मशताब्दी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या कार्यक्रमाचे उद्घाटन केले व स्मरणचिन्हे आणि डाक टपाल प्रसिद्धीपत्रके जारी केली. तसेच महाराष्ट्र सरकारने स्वामीनाथन यांच्या जन्मशताब्दीनिमित्त सात ऑगस्ट त्यांच्या जन्मदिवसाला महाराष्ट्रात शाश्वत शेती दिवस म्हणून घोषित केले आहे. ओके. सातवा प्रश्न आहे, जागतिक artificial intelligence A I city index दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय शहराला सव्वीसावे स्थान मिळाले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बंगळुरू. जागतिक artificial intelligence A I city index दोन हजार पंचवीसमध्ये बंगळुरू शहराला भारतात प्रथम तर जागतिक स्तरावर सव्वीसावे स्थान मिळाले आहे. हे शहर भारतातील तंत्रज्ञान आणि ए आय संशोधनाचं मुख्य केंद्र आहे. बंगळुरूमध्ये I T कंपन्या, स्टार्टअप्स आणि संशोधन संस्था मोठ्या प्रमाणावर आहेत. उत्कृष्ट डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरमुळेही बंगळुरूला उच्च स्थान मिळाले आहे. त्यामुळे बंगळुरू जागतिक ए आय क्षेत्रात महत्त्वाचे शहर मानले जाते. जागतिक ए I city index दोन हजार पंचवीसमध्ये प्रथम स्थान सिंगापूरचे आहे, दुसरे स्थान सिओलचे आहे आणि तिसरे स्थान बीजिंग शहराचे आहे. ओके. प्रश्न आठवा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी कर्तव्य भवन तीनचे उद्घाटन कुठे केले? योग्य उत्तर आहे कर्तव्य पथ, दिल्ली. स्पष्टीकरण पाहू. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कर्तव्य पथ, दिल्ली येथे कर्तव्य भवन तीनचे उद्घाटन झाले, जे सेंट्रल विस्टा प्रोजेक्ट अंतर्गत तयार केले गेले आहे. या प्रोजेक्टमध्ये एकूण दहा कर्तव्य भवनांची निर्मिती होणार आहे, त्यापैकी तीनचे काम पूर्ण झाले आहे. या प्रोजेक्टचा मुख्य उद्देश म्हणजे केंद्र सरकारच्या सर्व मंत्रालये आणि विभागांना एकाच परिसरात एकत्रित करून प्रशासन अधिक प्रभावी आणि सुव्यवस्थित करणे आहे. ओके. नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा, मणिपूरमध्ये नैसर्गिक आपत्तीदरम्यान भारतीय वायुसेना आणि आसाम रायफल्स यांनी एकत्रितरित्या चालवलेले राहत अभियानाचे नाव काय आहे? योग्य उत्तर आहे ऑपरेशन सहयोग. स्पष्टीकरण समजून घेऊ. मणिपूरमध्ये नैसर्गिक आपत्तीच्या काळात भारतीय वायुसेना आणि आसाम रायफल्स यांनी ऑपरेशन सहयोग नावाचे संयुक्त राहत अभियान चालवले. या मोहिमेत हेलिकॉप्टरद्वारे दूरदूर असलेल्या गावांपर्यंत अन्नधान्य, औषधे आणि इतर आवश्यक वस्तू पोहोचवल्या गेल्या. या ऑपरेशन अंतर्गत मणिपूरमधील सुमारे अठरा दूर गावांपर्यंत सहाय्यता पोहोचवण्यात आली. या मदतीमुळे सुमारे पंधराशे लोकांचे जीव वाचले आणि त्यांना तातडीची मदत मिळाली. ओके. दहावा प्रश्न, डब्ल्यू एच ओने हर्बल औषधांच्या सुरक्षितता आणि नियमनासाठी आंतरराष्ट्रीय कार्यक्रमाचे आयोजन कोणत्या ठिकाणी केले?
योग्य उत्तर आहे गाझियाबाद. स्पष्टीकरण समजून घेऊ. डब्ल्यू एच ओ आणि भारताच्या आयुष मंत्रालयाने हर्बल औषधांच्या सुरक्षितता व गुणवत्तेच्या नियमनासाठी आंतरराष्ट्रीय कार्यक्रम गाझियाबाद येथे आयोजित केला होता. या कार्यक्रमात विविध देशांतील तज्ज्ञ एकत्र येऊन हर्बल औषधांच्या वापरासाठी नियम आणि धोरणे तयार करण्यावर चर्चा झाली. यामुळे हर्बल औषधांच्या प्रभावी व्यवस्थापनासाठी जागतिक सहकार्य वाढले. हा उपक्रम सुरक्षित आणि प्रमाणित हर्बल औषधांच्या विकासाला चालना देणारा आहे. ओके. प्रश्न अकरावा. फिफाने भारतात मुलींसाठी आपली पहिली टॅलेंट अकॅडमी कोणत्या शहरात स्थापन केली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे हैदराबाद. स्पष्टीकरण समजून घेऊ. फिफाने भारतात मुलींसाठी पहिली टॅलेंट अकॅडमी हैदराबाद, तेलंगणामध्ये स्थापन केली आहे. ही अकॅडमी महिला फुटबॉलपटूंना तांत्रिक प्रशिक्षण आणि कौशल्य विकासासाठी तयार करण्यात आली आहे. या उपक्रमाचा उद्देश भारतातील महिला फुटबॉलला जागतिक स्तरावर प्रतिस्पर्धा करण्यासाठी सक्षम बनवणे आहे. यामुळे महिला फुटबॉलला देशात प्रोत्साहन मिळेल आणि त्याचा दर्जा सुधारेल. हे भारतातील फुटबॉलच्या विकासासाठी महत्त्वाचे पाऊल आहे. ही अकॅडमी अखिल भारतीय फुटबॉल महासंघ आणि तेलंगणा सरकारच्या सहकार्याने सुरू केली आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न बारावा. अमेरिकेने भारतावर रशियन तेल खरेदीच्या विरोधात टॅरिफ किती टक्के वाढवला आहे? योग्य उत्तर आहे पंचवीस टक्के. डिटेलमध्ये समजून घेऊ. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकेने भारतावर रशियन तेल खरेदी विरोधात टॅरिफ वाढवला आहे. सुरुवातीला अमेरिकेने पंचवीस टक्के टॅरिफ लावला होता. नंतर तो पंचवीस टक्क्याने वाढवून एकूण पन्नास टक्के केला आहे. हा निर्णय भारताच्या रशियन तेल खरेदीवर आर्थिक दबाव आणण्यासाठी घेतला आहे. यामुळे भारताच्या निर्यातींवर आणि व्यापारावर परिणाम होऊ शकतो, कारण हा टॅरिफ जागतिक राजकारणाशी संबंधित आहे. याचा उद्देश भारताला रशियन तेलावर अवलंबित्व कमी करणे आहे. ओके. प्रश्न तेरावा. शुभांशू शुक्ला यांच्या नावावर कोणत्या राज्याच्या एका रस्त्याचे नाव ठेवण्यात येणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे उत्तर प्रदेश. डिटेलमध्ये समजून घेऊ. शुभांशू शुक्ला यांच्या नावावर उत्तर प्रदेशातील लखनौ शहरातील त्रिवेणी नगरमध्ये एका एकशे पन्नास मीटर लांब रस्त्याचे नाव ठेवण्यात येणार आहे. हा रस्ता त्यांच्याच घराजवळून जातो. या नामकरणाचा उद्देश त्यांच्या कार्याचा सन्मान करणे आहे. हा निर्णय त्यांच्या कार्याची आणि योगदानाची दखल म्हणून घेतला आहे. या रस्त्याच्या नामाकरणासोबतच त्या भागात ड्रेन आणि रस्ते सुधारणा करण्याचेही कामे सुरू आहेत. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न चौदावा. दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्याला सर्वाधिक अवयवदानाचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे?
योग्य उत्तर आहे तेलंगणा. स्पष्टीकरण पाहू. दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक अवयवदानाचा राष्ट्रीय पुरस्कार तेलंगणा राज्याला मिळाला आहे. या पुरस्काराचे वितरण एन ओ टी टी म्हणजे National Organ and Tissue Transplant Organisation यांनी केले. तेलंगणाने प्रति दशलक्ष लोकसंख्येला चार पूर्णांक अठ्ठ्याऐंशी अवयवदानाचा दर नोंदवून देशातील इतर राज्यांपेक्षा खूप पुढे राहिले. या यशामागे जीवनदान अवयवदान कार्यक्रमाचा मोठा वाटा आहे. या उपक्रमामुळे ब्रेन डेड व्यक्तीकडून अनेक अवयवांची देणगी मिळाली आहे. त्यामुळे तेलंगणाला अवयवदान क्षेत्रात राष्ट्रीय मान्यता मिळाली आहे. ओके. प्रश्न पंधरावा. राष्ट्रीय भालाफेक दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे सात ऑगस्ट. डिटेलमध्ये समजून घेऊ. सात ऑगस्ट दोन हजार एकवीसला नीरज चोपडाने टोकियो ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदकावले होते. त्याच दिवसाच्या स्मरणार्थ हा दिवस भालाफेक दिवस म्हणून साजरा केला जातो. नीरज चोपडा भालाफेक खेळाडू असून त्याने भारताला भालाफेकमध्ये पहिले सुवर्णपदक मिळवून दिले आहे. भालाफेक दिवस, जॅव्हलिन थ्रो डे, भारतात पहिल्यांदा सात ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी साजरा केला गेला. हा दिवस नीरज चोपडाच्या टोकियो ऑलिम्पिक दोन हजार वीसमधील सुवर्णपदकाच्या आठवणीसाठी ए एफ आय म्हणजे ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडियाने घोषित केला होता. ओके. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.